नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज ना आपण मस्त अशी बिना कांदा टोमॅटो घालता फक्त फोडणी लसणाच्या फोडणीची फ्लावरची भाजी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथं मी फ्लावर घेतले, स्वच्छ करून घेतला आणि धुवूनही घेतलं, असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर इथं ना आपल्याला तेल गरम करून घ्यायचं. तिथं मी अंदाजेच तेल घातलं. यामध्ये ना जिरं घालायचं, जिरं चांगलं तडतडू द्यायचं. आता मस्त जिरं तडतडलं की यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि भरपूर सारा ठेचलेला लसूण घालायचा आणि ना मस्त असं छान लसूण परतून घ्यायचा, म्हणजे त्याला छान अशी लसणाची फोडणी बसते. आता त्यामध्ये ना कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं ना असं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं असं चांगलं परतून घेतलं की यामध्ये ना आपल्याला फ्लावर घालायचा. तर इथं मी फ्लावर घातला आहे आणि हे ना आपण असं छान मिक्स करून घेऊया. आणि हा फ्लावर ना आपल्याला फक्त तेलामध्येच परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये ना थोडंसं परताने मीठ घालायचं, म्हणजे ना याची ना अशी छान अशी चव येते मिठामुळे. आणि मंद आचेवरच याला आपल्याला ना परतून घ्यायचं, नाही तर ना खाली करपतोय. आता इथे मीठ घातलंय आणि याला असं चांगलं परतून घेऊया. हवं तर झाकण ठेवून परतून घ्यायचा, पण फ्लावरला ना असं उग्र वास असतो ना, त्यामुळे ना झाकण ठेवून परतल्याऐवजी तसंच परतून घ्यायचा. आता ना थोडंसं यामध्ये तेल घालते आणि लाल मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आणि मिरचीची पेस्ट चार ते पाच मिरच्यांची. आता ना हे सगळं असं एकदा एकजीव करून घेऊया, म्हणजे हा मसाला ना असं छान असा फ्लावरला लागला पाहिजे. आता हे असं चांगलं परतून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं, म्हणजे ना हा फ्लावर ना असा छान शिजला जातो, दाताखाली असा कच्चा लागत नाही. थोडं आधी थोडंच पाणी घालायचं, म्हणजे ना थोड्या पाण्यामध्ये भाजी पटकन शिजते. तोपर्यंत बाजूलाच गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. आता हा फ्लावर छान असा शिजत आला आहे, त्यामध्ये ना आपल्याला गरम पाणी घालायचं आणि भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मीठ घालायचं बेताने, कारण आपण फ्लावर शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं किंचितसं, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता याला ना आपण मंद आचेवरती छान अशी उकळी येऊ देऊ. फ्लावर तर आपला शिजलेलाच आहे आणि गरम पाणी घातल्यामुळे ना लवकर उकळी येते. हे बघा, मस्त अशी छान आपली फ्लावरची भाजी तयार झाली. तरी तर आपण बिना कांदा टोमॅटो आणि कोणती ग्रेव्ही न वापरता एकदम साध्या सोप्या पद्धतीने फक्त लसणाच्या फोडणीनेच आपण ही फ्लावरची भाजी बनवली आहे. जर आवडले तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती ना लाईकचं प्रमाण वाढले, त्यामुळे प्रत्येकाने लाईक करा. एक लाईक खूप काही मला मोटिवेशन देऊन जाते. आवडलं तर खरंच लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खुश राहा. धन्यवाद.